हॅलो गाईज, इथं माझ्या गाडीचं माझ्या सायकलचं डेकोरेशन आहे.
विहानच्या बर्थडेची, हा बर्थडेची सायकल आहे. विहानला मी बर्थडेला सायकल गिफ्ट केलेली आहे. कुणी गिफ्ट केलं सायकल?
पप्पानं.
पप्पाने केल्या का आईने केल्या?
पप्पांनी
आई ना असं बोलतोय.
विहानच्या आजीनं विहानला गिफ्ट केली ही सायकल आणि विहानला सायकल घेण्याची खूप इच्छा होती ना, म्हणून विहान फायनली सायकल घेऊन आलाय बर्थडेसाठी. आता आमचं ना सायकलची पूजा करायची सुरू आहे. पाणी थोडंसं होतंय आपण. विहान तर हात धरा हातात धरा. विहान
इकडं अंदर.
हा
भर तुम्ही तयार लावा तुम्ही. आणि आता पाणी ओतून घेऊया आपण अगोदर स्टार्टिंगला.
वो तूने फोड़ दिया.
आणि विहानचे फ्रेंड्स आलेत ना, त्यांनी बलून्स वगैरे लावायचं सुरू आहे.
ए जल्दी लगा, चिकट पट्टी लगा दिया तूने
चलो
पेटव.
उसको. और इसके बाद तर काय आता हार लावा.
सृष्टी या इकडं. हार लावाय चला. चप्पल काढा की पाहिजे.
तर हा
असू दे.
असं कसं पूजा करतोय असं चालत नसतंय.
आकडा असं अडवलं.
त्याने काय होतं मग कधी पण पूजा झाली.
पेटतंय का नाही?
हा इथून बांधायचं.
इसका तो आवाज
असं मग
अरे हवा येते. जा जा.
जरा जरा बघ की. हा विहानच्या गाडी सायकलला हार हार लावा. आहे ना विहान, कसं वाटतंय फिलिंग? कसं वाटतंय मग सायकलीला?
चांगलं.
छान वाटतंय ना?
लगा दे ना तो चिकट पट्टी
आणि गाडी बांध बघ जा.
तर काय आता इथं आपण
हा तर काय, अरे अरे सायकल हलवू नको. हा पोरा पण धक्का दिलाय. हा हा झाले झाले थांबा. आमच्या गाडीची पण पूजा करायची. आमच्या गाडीला तिसरं वर्ष आहे. बड्डे ह्यांच्या बड्डेलाच गाडी घेतली होती फसिरो. जरा पूजा करा.
कुंकू लावायचं असं.
टाकते पाणी नुसतं कुंकू लावा, गुलाल लावा, काय पण
कोण लावायचं?
मम्मी.
इथं लावायचं, इथं लावा, इथं टायराला लावा.
आपण ही बांधतोय बलून.
असं पिल्लू चप्पल काढ. जाईल तोपर्यंत.
आमची सृष्टी वहिनी आता पूजा करायला सुरू केली आहे. सृष्टी वहिनीला, सृष्टी वहिनीचा मान आहे पूजा करण्यासाठी, आहे ना सृष्टी वहिनी?
हा विहानची सायकल आणि वहिनीची.
हा विहानची सायकल. फुल टाकायचं, सगळं टाकायचं, साखर तांदूळ ठेवायचं वर. टाका ठेवा इथं तुम्ही ठेवा. इथं टायराला थोडं लावा गुलाल, पाठीमागे थोडा थोडा टायर लावा, पाठीमागे गुलाल लावा, लावा असं लावायचं. बलून आले फुटायला, बर्थडे सेलिब्रेट व्हायला सायकलचा है ना? ए तुम्हाला कसं वाटतंय मग विहानची सायकल घेतल्या? हा अरे काय विहानचे फ्रेंड्स काय बोलतच नाहीत है ना? चला की ओळ आहे की ओळायचं कोण ओळायचं.
तर काय तिथं आपण बलून फुटला रे.
तांदूळ वगैरे टाकलं का? टाकलं. इथं तांदूळ आहे, तांदूळ टाका टाका टाका.
अगरबत्ती
माझ्या फ्रेंडचा पण कुठला रे? कोण फ्रेंड?
गाडीच करायची आपल्या गाडीची पण पूजा करूया आपण. जरा पाण्या पाण्याची बॉटल.
पाणी टाकलं नाही की त्याला?
तिथं नको लावू, टायरला घासून चालू. माझ्या फ्रेंडची आरती आरती व्हायला लागली. सायकल फ्रेंड नाव काय? वाव, रॉकी. ए, जीटीए मधलं एक माणसाचं नाव आहे रॉकी. ए, रॉकी नको जाऊ. रॉकी ती मुलगी आहे रॉकी.
ए विहान,
विहान.
तर आता फसिनोची पण पूजा सुरू आहे. सृष्टीवेणी करत आहेत पूजा. सृष्टीवेणी करा करा, कंटिन्यू करा. इकडे जरा तोंड करा, थोडंसं दिसत नाही. आणि या पोरांचं चाललंय बलून आता मला पाहिजेत. आता पूजा झाल्यानंतर सगळेजण बलून वाटून घेणार आहेत सगळेजण.
आता आम्ही चाललो घेऊन सायकल.
झालं का वहिनीच? झालं फायनली करून. ओवाळ विहान, ए विहान, ओवाळ सायकलीला वगैरे.
हा, धर असं उभं राहा.
हा ओवाळ, नुसतं ओवाळ घे, नुसतं ओवाळ घे.
हा, उभं राहा, इथं उभं राहा असं.
हा अरे चप्पल काढ, चप्पल काढ.
चप्पल गाडी.
विहानला ना काय समजेनच काय करायचं नेमकं आता, त्याच्यामुळे ना चप्पल कधी सायकल खेळेन झाले
थांब थांब थांब, इकडे उभं राहा.
आहे ना विहान? हा छान मस्त. गायज कसं वाटतंय मग? छान वाटतंय ना? हळू हा, हळू हळू.
फुल टाक एक एक फुल टाक गाडीला.
हा
Very good.
किती इंच आहे सायकल रे? सायकल किती इंच आहे माहित नाही वे.
मला माहित नाहीये.
चोवीस इंच आहे वे. बरं बरं बरं.
मी तर चाललो सायकल घेऊन खेळायला.
हा, चला. हा,
करा तुम्ही, करा की. झालं ओळ
केलं की आता काय अजून ओळायचं.
करा ओवाळा, सगळीजण ओवाळा. सोहम या की पुढे या की. नको, सोहम येणार नाहीत कॅमेऱ्यामध्ये तर. सोहम दाजीना कॅमेऱ्यामध्ये थोडं लाजायला आलेत. बघूया सोहम दाजीच काय रिॲक्ट करतात. कसं वाटतंय मग?
चांगलं वाटतं.
छान वाटतंय ना? कालपासून ब्लॉग बनवून बनवून किती कंटाळा आला आता ना.
थकले हा.
हां ही सृष्टीवेणी बसली. आता आलाय विहानचा फ्रेंड संचित, बेस्ट फ्रेंड आलेला आहे.
बेस्ट फ्रेंड आला, बेस्ट फ्रेंड.
नाही माझा
ए पोरानो, ए पोरानो, सगळ्यांनी या चॉकलेट्स खायला आता.
चॉकलेट हा चॉकलेट.
चॉकलेट्स.
संचितला द्या पहिले.
अरे फोडाय फुग इकडे इकडे, एक दोन फोड पुढे या.
तू वळच.
नाही मी ओळायची.
अच्छा, फुगं फोडायचं विनर घेतला.
ही नव्हती का त्याच्यात? नाही, पुढे वेळेस.
चला सायकलची पूजा करून घेऊया आता.
शुभू,
एक एक करते सगळ्यांना.
काकी काकी, मी रात्री व्यायामला दिली चॉकलेट.
मी रात्री विहानला दिली.
फोडायचं का बाजू?
काय बुक केली?
कसं वाटतंय मग?
मस्त मस्त.
मस्त वाटतंय ना? लहानपणीची एक आठवण झाली. किती वर्ष झाली सायकल चालवून?
चालवते मी सोहमची वगैरे तशी, पण हे खूपच लहान आहे.
होय. <laughs> जरा जरा सीट लावली ना हाईट वाढेल. जरा सीट वरती घेतली की आणि मग होऊन जाईल व्यवस्थित.
पिल्याची सायकल एक नंबर आहे पण.
छान आहे ना? भारी वाटतंय. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तर बाय बाय गाय, बाय.